शिवाजी. मी हावगीस्वामी महाविद्यालय उदगीर येथून एन NSS या शिबिरासाठी उदयगिरी महाविद्यालय उदगीर येथे आले होते. या शिबिरामध्ये मला अतिशय अतिशय चांगल्या अतिशय चांगल्या प्रकारे या शिबिरामध्ये देश देशभक्ती देशभक्ती
हं.
नाही.
ठीक आहे, सांगा, तुम्ही बोला. काय वाटलं, तुम्ही पाच दिवस इथं होतात, किती मित्रमैत्रिणी झाले, किती जणांची ओळखी झाल्या, समाजामध्ये कसं वागावं, काय करावं, कसं काय गोष्टी, वर्गामध्ये तर चार भिंतीमध्ये अनेक गोष्टी शिकवल्या जातात, पण इथं त्याच्यापेक्षा वेगळं तुम्हाला काय मिळालं?
सामाजिक अस्वस्थता पाहायला मिळाली आणि महिलांचा पर्यावरणाशी संबंध ह्या विषयावर पण भाषण ऐकलो आम्ही.
कोण बोललं होतं त्या विषयावर?
तंगावर सरांनी.
मई तंगावर सर बोलले. हां सर, काय सांगितले? महिलांचं पर्यावरण काय असते? पर्यावरण हे महिलांचं आणि पुरुषाचं असं काय असते का?
नाही नाही.
मग तो विषय कसा ठेवला होता असा?
म्हणजे जात्यावर ओवी जेव्हा म्हणतात महिला तेव्हा त्यांचा पर्यावरणाशी संबंध येतो.
हां. हं, हं.
त्याचबरोबर आम्हाला मा बँक ऑफ महाराष्ट्राचे मॅनेजर यांनी आम्हाला बँकिंग बँकिंगमधील होणारे बँक बँकिंग बँकिंगमधील होणारे धोके, फ्रॉड याबद्दल कसे कसे
बद्दल माहिती सांगितली.
हं.
जागृत राहून आपण आपण
हं.
स्वतःची काळजी कशी घेऊ?
कशी घ्यावी हे सांगितलं. बँकेमध्ये किती स्पर्धा परीक्षा होतात, किती जागा निघतात याची माहिती दिली.
त्यासाठी आपण कशाप्रकारे अभ्यास करायचं हे सांगितलं.
हां. हं, हं. हं.
त्याचबरोबर व्यक्ती व्यक् व्यक् व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा विकास
व्यक्तिमत्व विकास
हं.
याबद्दल माहिती सांग.
याबद्दल माहिती सांगितली.
हं, हं.
नेतृत्व, कर्तृत्व आणि व्यक्तिमत्व घडवण्यास आम्हाला मार्गदर्शन मिळालं या शिबिरामुळे.
अरे वा, छान. होकर्णे सरांची ओळख झाली का नाही? इथले कार्यक्रम अधिकारी कोण होते?
हो.
हो करणे सर.
मग त्यांची ओळख झाली नाही तुम्हाला?
कोकर्णे सर आणि वक्षेत्र सर.
हां हां. पुन्हा आज तुम्ही उदगीर दर्शनमध्ये काय पाहिलात? उदगीरमधलं काही बुद्ध विहार, किल्ला वगैरे पाहिलात?
नाही सर.
काही नाही पाहिलात.
नाही सर, आज काही नाही.
बरं, म्हणजे तुम्ही पूर्ण वेळ इथे नव्हतात, म्हणजे पार्ट टाईम शिबिराला येत होतात आणि लवकरच निघून जात होतात.
हां, अपडाऊन सकाळी अकरा वाजता येतो.
चालतंय. तुमचा वर्ग कोणता आहे? तू कोणत्या वर्गाची आहेस?
B A second year.
B S second year. नाव सांग ना.
Mule Kalyani Ramesh.
मुळे कल्याणी. ही कोमल. तू?
Talware Nandini Yashwant, B S C.
Talwari Nandini. तू?
Shinde Sandhya Kishanrao, B A second year.
चालते. आता तुमचं शिबिराचा समारोप झाला, झालं जेवण?
हां.
हां, झालं.
मग काय घेऊन चालात शिदोरीसोबत? शिदोरी
स्वतःसाठी स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यासाठी, समाजासाठी प्रयत्न करायचे.
स्वतःचा.
हां, राष्ट्रासाठी आपण एक तास तरी वेळ दिला पाहिजे. आलं लक्षात? Okay, thank you.